नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण महाराष्ट्राचे शासन निर्णय, महाराष्ट्राच्या ज्या योजना, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना असतात, त्या योजनेची तपशील माहिती आपण मोबाईलवर कशी पाहू शकतो ह्याविषयी व्हिडिओ बनवला आहे. त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाचा एक GR असतो, त्या जी आरमध्ये ती त्या तपशील माहिती त्या योजनेची लिहिलेली असती, पण ती सर्वसामान्यापर्यंत पोहोचत नाही. त्यासाठी महाराष्ट्र शासनाने आता एक नवीन वेबसाईट लॉन्च केलेली आहे. ती पण अवघ्या सोप्या पद्धतीमध्ये सामान्य माणसाला देखील ते शासन निर्णय माहिती व्हावं ह्या कारणास्तव त्यांनी ती वेबसाईट लॉन्च केलेली आहे. त्यामध्ये आता एक नवीन ऑप्शन क्यू आर कोडचं पण ॲड केलेलं आहे. ते कशा पद्धतीने आहे, त्याचं काय उपयोग होईल हे पण तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जे आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही योजना महाराष्ट्र शासन राबवतो त्या योजनेचा महाराष्ट्र शासन एक GR बनवतात. तो GR, त्या जी आरमध्ये संपूर्ण माहिती त्या योजनेबाबत लिहिलेली असते. ती आता सर्वसामान्य लोकांना पण वाचता येणार. त्यामध्ये समजेल व्यक्तीला की कशा पद्धतीने हे आहे, त्याचे सर्वसामान्य कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि त्या योजनेची तपशील माहिती महा सर्वसामान्य लोकांना पोहोचेल ह्या पद्धतीने ह्या विचार घेऊन महाराष्ट्र शासनाने ती वेबसाईट लॉन्च केलेली आहे. तर ती वेबसाईट आपल्याला मोबाईलमध्ये कशा प्रकारे पाहता येईल हे तुम्हाला मी सांगतो. ह्या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ताकी ह्या माहिती जी आहे ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि कुठली जी शासन निर्णय GR आलेला आहे ते सर्वसामान्याला पण पाहता येईल. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्याच्या गुगलवर आल्याच्या नंतर तिथे टाईप करायचे G R dot Maharashtra dot G O V dot in आणि सर्च करायचं. सर्च केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. इथे खाली लिहिलेलं आहे व्ह्यू GR, त्याला क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन येईल. तिथे तुम्हाला सर्वात वर डिपार्टमेंट लिस्ट असं नाव दिसेल. त्याला ह्या एरो साईडला आहे, त्याला क्लिक करायचं. इथे सगळ्या प्रकारचे जे डिपार्टमेंट आहेत त्याचे तुम्हाला त्या पद्धतीने ज्या डिपार्टमेंटच्या पाहिजे तुम्हाला GR, त्या डिपार्टमेंटचा तुम्हाला इथे GR भेटून जाईल. तुम्हाला जो पाहिजे तो इथे टाकू हे करून करू शकता. कुठल्याही प्रकारचा तुम्हाला घ्यायचा, आरोग्याच्या विषयी कोणत्या जे पाहिजे ते इथे सिलेक्ट करून तुम्ही सिलेक्ट करायचा आणि खाली कॅप्चा टाकायचा. कॅप्चा टाकून व्हेरीफाय करायचा. हे काय अशा प्रकारे तुम्हाला खाली तुम्हाला पूर्ण GR दिसले जातात. इथे स हे डिपार्टमेंटचं नाव आहे, तर टायटल आहे, कशा पद्धतीने काय नाही पूर्ण. इथं त्या जी आरचा युनिक कोड आहे, जी आरची तारीख कधी सुरुवात झाली, कधी GR आला आजचा कधी. आणि एक नवीन ऑप्शन इथे ॲड केलेलं आहे आता गव्हर्नमेंटने. यामध्ये तुम्ही हा शो क्यू आर कोड केल्याच्यानंतर हा क्यू आर कोड जर स्कॅन केला तर तुमचा जी आरची फाईल पूर्ण डाउनलोड होईल इथून. आणि इथं पी डी एफ डाउनलोड करायचं असेल पी डी एफ पण डाउनलोड करू शकता, किंवा मग ह्या स क्यू आर कोडची स्क्रीनशॉट काढून घेऊन तुम्ही कोण्या मित्राला वगैरे शेअर करून तिथून तो त्यांना पण GR हा डाउनलोड करायला इझी जाईल. हे नवीन गो गव्हर्नमेंटने आता ह्या नवीन वेबसाईटमध्ये ॲड केलेलं आहे हे ऑप्शन. तुम्हाला जर तो त्या GR कुठल्या पद्धतीचा आहे ते जरी माहीत नसेल तर तुम्ही ती गोष्ट सोडून देऊन इथं टायटल जरी टाकलं त्या जी आरचं तर ते पण तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, त्यावर पण होईल. किंवा कोणत्या डे डेटपासून कोणत्या डेटपर्यंत तुम्हाला GR आलेले आहेत ते जरी माहीत असेल, कारण नाव जर मा ते त्यानुसार पण तुम्ही शोधू शकता. आणि युनिक कोड जर त्या जी आरचा तो जो आपण बघितला त्या तो कोड जरी माहीत असेल त्या ते कोड स्पेसिफिक तो कोड टाकून पण तुम्ही GR शोधू शकता, किंवा त्या कीवर्ड कीवर्ड पण टाकून तुम्ही शोधू शकता. असे बरेच ऑप्शन आहेत की तुम्हाला त्यामधून GR शोधता येईल. यामध्ये इथं पूर्ण प्रकारचे GR दिलेले, शासनाचे निर्णय निर्णय जे आलेत ते ते सांगितले प आपल्याला पाहता येईल लवकरात लवकर लवकरात लवकर आपल्याच मोबाईलमध्ये. असे पूर्ण जो GR पाहिजे तो तुम्हाला इथं डाउनलोड करून घेता येईल आणि पाहता येईल. तर ही होती आपल्या आजची नवीन माहिती. अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.